शेतकरी मित्र, हे जे आपल्या समोर जे खांबा दिसतोय ह्याला आपण AI म्हणतो होतो. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजंट, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. तर ही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे आपण आता ऊस शेती करायला होतं. बऱ्याच भरपूर शेतकऱ्याचा प्रश्न होता की बाबा हे AI म्हणजे काय आणि AI technology कशी काम करते, ह्याच्याबद्दल आपण आज दोन शब्द बोलणार आहोत. तर हे AI टेक्नॉलॉजीचं इथं हे जे लावलंय ह्याला काही सेन्सर येतं, हे खाली हे असे सेन्सर खाली लावून हे सेन्सर खाली मातीमध्ये लावलेले येतं आणि मातीमध्ये लावल्याच्या नंतर जे काही दुसरं जे हवा किती आहे, पुन्हा आणखीन काही कीड येते, रोग येते, हे जे बघण्याचं सेन्सर येतं ते आपले 25 शेतकरी आमच्या गावातले एका जागेवर येतं आणि 25 शेतकऱ्याचं जे मेन आहे हवा आणि कीड रोग हे तपासण्याचं, तर ते एका जागेवर गावाच्या मध्यभागी लावलेलं आहे. आणि आता हे जे आपले सेन्सर खाली लावले आहेत हे सेन्सर कसे काम करणार आहेत, तर 16 mmचं ठिबक, 1.5 फुटावर एक डोळा आणि ह्या दोन ओळीतलं अंतर हे 4.5 फूट. तर मग आपण एका घंट्याला किती लिटर पाणी पडन अशा हिशोबाने ही आपलं AI आपल्याला आपल्या ॲपवर माहिती सांगणार आहे. तर आपण कृषक ॲप घेतलेलं आहे आणि कृषक ॲपच्या नंतर पुन्हा आणखीन AIसाठी आपल्याला फसल एक ॲप घेतलेलं आहे. तर ह्या फसल ॲपमध्ये मी तुम्हाला दाखवून देतो की हे कसं दाखवतोय सध्या. तर हे बघा हे कसं काम करतंय. तर हे बघा ह्याच्यावर हे दाखवतोय सध्याचं ह्याच्यात काय येतं. तर हे दत्तात्रय विठ्ठलराव दहिफळे ह्या नावाने आपल्या इथलचं हे ॲप आहे आणि सध्या हे दाखवतंय आर्द्रता ही 49% हे आर्द्रता दाखवतोय. म्हणजे असं प्रत्येक ह्याचं आपल्याला ओलावा किती आहे, पाऊस आपल्याकडे किती येणार आहे, काय येणार आहे, हे आपली सगळी माहिती आपल्याला ह्या ॲपच्याद्वारे आपल्याला कळणार आहे. पण आणखीन तुम्ही पाणी किती वेळ द्यायचं, खत कधी सोडायचं आहे, आता खताचं जे सोडलं आहे हे मुळीला लागू व्हायला लागलं का नाही व्हायला लागलं, तर लागू झालं तर किती प्रमाणात लागू झालं, हे असं सगळी माहिती आपल्याला सांगितलेली. तर आज आपल्याकडं आपले शेतकरी मित्र आले आहेत आपल्याला भेटण्यासाठी, तर आज त्यांना आपण बोलून घेऊ. दादा, कुठून आले तुम्ही, तुमचं गाव?
आम्ही पूर्णा सहकारी साखर कारखाना अंतर्गत आमचं बाबुळगाव नावाचं गाव येते, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आलेलो आहेत. आम्ही आपले दरवेळेस AIचे व्हिडिओ बघून तुमच्या बोलण्याच्या शैलीवर म्हणा किंवा तुमच्या कार्य करण्याच्या शैलीवर प्रभावित होऊन खरोखरच जे तुम्ही शेती दाखवता का ती प्रत्यक्षात आम्हाला बघण्याचा हुरूप आवरत नव्हता आणि आम्ही बाबुळगावचे 2-3 शेतकरी मिळून ही शेती खास बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. कारण आम्ही सुद्धा तुमच्यासारखंच हे AIचं तंत्रज्ञान कारखान्यामार्फत अवलंबलेलं आहे. रोपाची लागवड आम्ही बी केलेली आहे आणि असे स्टँड जे आहेत आमच्या बी जमिनीमध्ये फिट झालेले आहेत. तर खरोखरच तुम्ही ज्या पद्धतीने शेती करता आणि AI तंत्रज्ञान जे सांगतं त्याची तंतोतंत जी तुम्ही माहिती देता ती आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात या डोळ्यांनी बघितली त्यावेळेस खरोखरच आम्हाला या गोष्टीचं समाधान वाटलं.
समाधान वाटलं.
तुम्ही किती किलोमीटरवरून आला असाल तुमचं गाव?
आमचं वसमत तालुका तुमच्या गावापासून कमीत कमी एक 150 किलोमीटर अंतरावर आहे. 150 किलोमीटर आम्ही आलेलो आहे.
150 किलोमीटर. हा. शेतकरी मित्रांनो, 150 किलोमीटरवरून शेतकरी आपल्या शेतातलं AI technique कसं काम करतंय आणि खरोखर कशा प्रकारे आपण त्यांना जे व्हिडिओमध्ये दाखवून देतो तर ते पण त्यांनी बघितलं. एक डोळा पद्धतीनं ऊसाची लागवड कशी केली हे दाखवून दिलं. पुन्हा आपले जे हे 13007चे रोपाची कशी लागवड झाली आहे, AI technology कशी काम करणार आहे, पुन्हा त्याला खत कसं द्यायचं, त्याचं कालवण्याचं शेड्यूल कसे कसे येतं, ते सगळे शेड्यूल आपण त्यांना समजून सांगणार येतं. तर हे जे शेतकरी आलेत खरंच तुमचे मनापासून धन्यवाद की माझ्यासारख्या माणसाच्या इथपर्यंत तुम्ही जर आपले व्हिडिओ बघून तुम्ही आलात त्याच्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, नक्कीच वेळोवेळी आपलं AI टेक्नॉलॉजीबद्दल हे जे आर्टिफिशियल इंटेलिजंट आहे ह्याचा जे पहिले प्रयोग जे होते तर हे पहिला प्रयोग आपला बारामतीमध्ये झालेला आहे. बारामतीमध्ये एक 8 ते 9 महिन्यामध्ये 42 कांड्यावर ऊस इतक्या उंचीचा ऊस ह्या AI टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर झालेला आहे. त्याच्यामुळं नक्कीच आपण AI टेक्नॉलॉजीचा अवलंब करून ह्या वर्षी ही आपली ऊस शेती करण्याचा प्रयत्न करायला होतं आणि नक्कीच आपण त्यांचं 100% त्यांचं जे शेड्यूल आहे हे सगळं आपण फॉलो करून काहीतरी वेगळं आपल्या मराठवाड्यामध्ये पीक आपल्याला हे आणून दाखवायचं आहे, त्यासाठी आपले हे प्रयत्न चालू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, काही जर चुका हुका होत असत्यान तर नक्कीच तुम्ही खाली कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.